लास्ट इयरला या मानाचा हंडीचे मानकरी मोठा बोरशादेव गोविंदा पथक आपल्या समोर प्रयत्न करतोय सात थरांचा, आठ थरांचा, माफ करा.
जय नारायणला एक संधी दिली जाईल आयोजकांकडून असं सांगण्यात आलेलं आहे. जय नारायण देव, जय नारायण गोविंदा पथक, जय नारायण देव गोविंदा पथक वडवली याला एक संधी दिली जाईल.
छत्री छत्री थोडं बाजूला सरका प्लीज, छत्रीवाले प्लीज.
क्या बात आहे. चला जोरदार टाळ्या, सगळ्यांनी हात वर करा. चला यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वर करा या गोविंदा पथकासाठी, कारण गेल्या वर्षी मानाची हंडी फोडण्याचा मान ज्यांना दिला होता ते हे आपल्याला पाहायला मिळतात. बोरशादेव गोविंदा पथक अटाळी वडवली.
गेल्या वर्षी सात लावले होते आणि या वर्षी आठचा मानस घेऊन सात आतापर्यंत लावले, सातवाही चढलाय, आठवा टॉपर आकाशामध्ये. एकदा हात वरती मंडळी, बोला कृष्ण कन्हैया लाल की.
चला सगळ्यांनी.
पालखी मानाची बोरशा देवाची, पालखी मानाची बोरशा देवाची, सजवली आता.